मानवी समाजात विविध प्रकारच्या समस्या आढळतात. त्यापैकी कौटुंबिक समस्या ह्या अतिशय महत्त्वाच्या. कुटुंबातील काही सदस्यांच्या वाईट वर्तनामुळे अनेक स अनेक समस्या निर्माण होतात. जसं की हुंड्याची समस्या आहे, घटस्फोटाची समस्या आहे, वृद्धांची समस्या आहे, स्त्रियांची समस्या आहे. ह्या सर्व समस्या कुटुंबाशी संबंधित आहेत. म्हणून या सर्व समस्या सामाजिक असल्या तरी त्या कुटुंबातून निर्माण होतात असं म्हणायला काही हरकत नाही. आधुनिक काळात तर भारतीय समाजात हुंड्याची समस्या अतिशय गंभीर स्वरूपाची निर्माण झालेली आहे. हुंड्यासाठी नवविवाहितेला जाळून टाकणे, विहिरीत ढकलून देणे, मारणे, टॉर्चर करणे अशा बऱ्याच हुंड्याच्या संबंधित स्त्रियाच्या बाबतीत अशा घटना घडतात. आपल्याला ह्या प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियालासुद्धा अशा बऱ्याच घटना पाहायला मिळतात. भारत सरकारच्या राष्ट्रीय गुन्हा नोंदणीनुसार पाहिलं तर दरवर्षी हुंडाबळीची संख्या खूप असते. तुम्ही नेटवर गेले तर तुम्हाला आकडेवारीसुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळेल. तर त्याच्यामुळं या हुंड्याच्या व्याख्याची जर आपण विचार केला तर हुंड्याची व्याख्या अतिशय सोपी आहे. वधू पक्षाकडून वर पक्षाला मिळालेली संपत्ती किंवा पैसा म्हणजे हुंडा होय. रॅडिननं व्याख्या केली. रॅडिनने त्याने म्हटलं की सा सर्वसाधारणपणे विवाहाच्या वेळी वधूपित्याकडून किंवा जी संपत्ती दिली जाते तिला हुंडा म्हणतात. तसेच सर्वसाधारण व्याख्या करायची झाली तर विवाहापूर्वी किंवा विवाहानंतर वराकडील मंडळीस वधूकडून जी संपत्ती मिळते त्याला हुंडा असं म्हणतात. ही एकदम सोपी व्याख्या आहे, साधी व्याख्या आहे. अतिशय सोप्या शब्दात सांगायचं झालं तर वधू पित्याकडून वर पक्षाला मिळालेली संपत्ती म्हणजे हुंडा होय. मग ते वस्तूच्या स्वरूपात असो, दागिन्याच्या स्व स्वरूपात असो, जडजवारीच्या स्वरूपात असो, पैशाच्या स्वरूपात असो, गृहोपयोगी साहित्याच्या संदर्भात असो, सर्व हुंड्याच्या अंतर्गत येतं. तुमच्या पुस्तकामध्ये दोन हजार पाचपासूनचे आकडे दिलेले आहेत. दरवर्षी हुंडाबळीची संख्या किती होती, कधी सहा हजार आहे, कधी आठ हजार आहे, कधी सात हजार आहे, कधी आठ हजाराच्या नंतर एकशे पंच्याहत्तर, कधी दोनशे तेहतीस, कधी सहाशे अठरा, असे बरेच आहे. पण सहा हजाराच्या वर दरवर्षी हुंडाबळीसारख्या घटना घडतात.
तर या या घटनाच्या मागची परिस्थिती जर लक्षात घेतली, त्याचे कारणं जर लक्षात घेतले तुम्हाला तर बरेच कारण लक्षात येतील. पहिलेच कारण आहे याच्यामध्ये की सामा सामाजिक प्रथा म्हणून हुंडा प्रथा पाळल्या जाते. राजा महाराजापासून ही प्रथा पाळल्या जाते. हळूहळू ती सरदारामध्ये आली, सेनापतीमध्ये आली आणि आता तुम्ही या आधुनिक युगात एवढं पाहता की सामान्यापर्यंत गेली आहे. साधारण व्यक्तीची हुंडा देण्याची ऐपत नसूनही सुद्धा सामाजिक प्रथेमुळे त्याला सावकाराकडून कर्ज काढून हुंडा द्यावा लागतो. तर ही ही प्रथा आहे, म्हणजे पूर्वीपासून चाललेली आहे, त्याच्यामुळं आपल्यालाही याच्यापासून सुटका नाही अशी त्याची मानसिकता बनते आणि म्हणून तो एनकेन प्रकारे कोणत्याही परिस्थितीत हुंडा देण्याचा प्रयत्न करतो. का तर ही एक सामाजिक प्रथा आहे. आणखी दुसरं कारण सांगितलं की उच्च कुटुंबात आपल्या मुलीचा विवाह करण्यासाठी साधारणतः हुंडा दिला जातो. आपली परिस्थिती जेम जेमतेम आहे, साधारण आहे किंवा मध्यम असेल तर कोणत्याही वधूपित्याची अशा प्रकारची इच्छा असते की माझ्या मुलीचा विवाह साधारणतः उच्च आणि श्रीमंत कुटुंबात झाला पाहिजे. मग त्याच्यासाठी मला जास्त हुंडा देण्याची गरज पडली तरी चालेल, पण मी माझ्या मुलीच्या सुखासाठी जास्त हुंडा देईन. मुलीच्या सुखासाठी हुंड्याचा विचार करत नाही, कारण ती उच्च कुटुंबात किंवा श्रीपं श्रीमंत कुटुंबात तिचा विवाह होत आहे. याच्यासाठी वधूपिता साधारणतः अशा पद्धतीनं कितीही हुंडा द्यायला तयार असतो. त्यानंतर जाती व्यवस्था दिली आहे तुमच्या पुस्तकामध्ये. जाती व्यवस्था म्हणजे आपल्याच जाती उपजातीमध्ये विवाह झाला पाहिजेत. आपल्याच जाती उपजातीमध्ये जर मुलामुलीची संख्या कमी असली तर लवकर विवाह झाला पाहिजे या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त हुंडा देऊन विवाह करण्याचा प्रयत्न केला जातो. त्याच्यानंतर काही लोक खोटी कल्पना आहे, सामाजिक दर्जाची खोटी कल्पनासाठी सुद्धा विवाह देतात की समाजव्यवस्थेमध्ये मिरवतात की मी माझ्या मुलीच्या लग्नात जेवढा हुंडा दिला तेवढा गावातील कोण कोणत्याच लोकांनी दिला नाही. ही काय सामाजिक प्रतिष्ठेची गोष्ट आहे काय? पण लोक ही सामाजिक खोटी प्रतिष्ठा घेऊन मिरवतात की मी माझ्या मुलीच्या लग्नात खूप हुंडा दिला. अरे बाबा, पण तू कर्ज कुठून काढलं, कसं काढलं, कसे पैसे जमवले हे नाही सांगत. फक्त खोटी प्रतिष्ठा घेऊन मिळवतात की बा मी सर्वात जास्त हुंडा दिला. ठीक आहे, हालाकी त्याने कर्ज काढून दिलेला असतो. आपल्या अनेक गरजा, खाण्यापिण्याच्या सवयी कमी केलेल्या असतात, तरी पण खोटी प्रतिष्ठा समाजव्यवस्थेत मिळवतात की मी माझ्या पोरीच्या लग्नात खूप हुंडा दिला.
त्यानंतर कुरूप मुलीचा विवाह हे एक हुंड्यासाठी कारण आहे. मुलगी जर सुंदर नसेल, दिसायला सुंदर नसेल, ठेंगणी असेल, उंच असेल, पातळ असेल, सावळी असेल, निमगुरी असेल, काळी असेल, जाड असेल, लठ्ठ असेल, अशा अनेक कारणासाठी अनेक वधूपिता आपल्या मुलीला खपवण्यासाठी किंवा आपल्या मुलीचा विवाह करण्यासाठी ते साधारणतः जास्त हुंडा देऊन आपल्या मुलीचा विवाह करतात. का तर मुलीमध्ये थोडीशी खोड असते. काय झालं, प्रत्येकाचं प्रत्येक प्रत्येकाचं समजा दोनच लिंग आहेत आणि रंगही दोनच आहेत, त्याच्यामुळं जेवढं हुंडा वाढवण्याची गरज नाही. पण वधूपित्याची ही मानसिकता असते, तर जास्त पैसे देऊन जर चांगल्या घरामध्ये जर मुलीचं चांगलं होत असेल तर त्यासाठी जास्त हुंडा दिला पाहिजेत अशी त्याची मानसिकता बनून जाते. हे दुष्टचक्र आहे. हुंड्याच्या कारणापैकी आणखी एक कारण तुम्ही म्हणता की दुष्टचक्र, हे पूर्वीपासून चालत आलं आहे आणि म्हणून मी पण ते चालू ठेवलं पाहिजे. असं असतं बरंच वधूपित्यांचं वरपित्यांचं की जर मी माझ्या मुलीच्या लग्नात हुंडा दिला असेल तर मी तो माझ्या मुलाच्या लग्नात वसूल करून घेतो, अशा प्रकारच्या भावना असतात वधूपित्याच्या वरपित्याच्या. मुलीच्या लग्नात भरपूर हुंडा दिला म्हणून मुलाच्या लग्नात वसूल करायचा, अशा प्रकारची मानसिकता. का तर मग हे पूर्वीपासूनच चालेला आलं आल चालत आलेलं आहे आणि म्हणून ते चालत आलेलं असल्यामुळं ते हाही त्याच्यामध्ये भर टाकतो आणि त्याच्याला दृष्टांत काय देतो, तो हे दुष्टचक्र आहे, पूर्वीपासून चालत आलं आहे, मी एकटा हे मोडू शकत नाही. आणखी एक साधारणतः कारण जर आपण लक्षात गेलं तर नवीन मुलीच्या संसारात मदत म्हणून हुंडा दिला जातो, हे कारण थोडंसं बरे वाटते. दोन विषमलिंगीय व्यक्ती ह्या संसारात प्रवेश करणार आहेत तर त्यांना गृहोपयोगी अनेक साहित्याची गरज पडते. तेव्हा जर मुलीच्या वडिलाकडून किंवा इतर नातेवाईकाकडून जर मुलीला गृहोपयोगी साहित्य मिळत असेल तर ते चांगलं आहे. आणि म्हणून त्याला हुंड्याच्या स्वरूपातही म्हटलं तरी या कारणाचा विचार केला तर त्या सांसारिक दृष्टिकोनातून हे कारण अतिशय योग्य आहे. कारण मुलीला संसारात त्याचा फायदा व्हावा, तिला कोणत्या प्रकारची अडचण निर्माण होऊ नये याच्यासाठी हा हुंडा दिला जातो. तर म्हणून एवढे हुंड्याची कारणं जर तुम्ही व्यवस्थित जर केली तर तुम्हाला कधीकधी याच्यावर सोळा मार्काचा प्रश्न विचारतो, हुंड्याचा अर्थ सांगून हुंड्याची कारणे स्पष्ट करा, तर हे तुम्हाला आलं पाहिजे. आणखी काही समस्या असेल तर तुम्ही मला विचारू शकता.